आरोग्याची गुरुकिल्ली या विशेष एपिसोडमध्ये मी पत्रकार दीपक चंदे मशाल स्टुडिओ शहापूरमधून आपल्याशी संवाद साधत आहे. मार्च महिना संपून आपण एप्रिल महिन्यामध्ये प्रवेश केला आहे. एप्रिल व मे महिन्यामध्ये उष्णतेच्या झळा आपल्याला अधिक जाणवतात. याच दोन महिन्यामध्ये आपल्याला उष्माघाताशी सामना करावा लागत आहे. उष्माघातामुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन अनेकांना आपला जीवही गमवावा लागत आहे. उष्माघात टाळण्यासाठी आपण काय केले पाहिजे यासाठी आजचा एपिसोड आरोग्याची गुरुकिल्ली, उष्माघात टाळण्यासाठी प्रभावी उपाययोजना काय करावे हे आपण लक्ष देऊन ऐकावे. दिवसभरात प्रत्येकाने चार ते पाच लिटर पाणी तथा पुरेसे प्रमाणात पाणी प्यावे. दुपारी अकरा ते चार या वेळेत उष्णतेमध्ये जाणे टाळावे. सुती व कॉटनचे सैल कपडे वापरावे. डोक्यावरती सफेद रंगाची टोपी व डोळ्यात गॉगल वापरावे. लग्न समारंभात व गर्दीच्या ठिकाणी गेल्यास जास्त वेळ गर्दीमध्ये न थांबता मोकळ्या जागेत व पुरेशा प्रमाणात खेळत्या हवेत थांबावे. नारळ पाणी, फळांचे ज्यूस वारंवार प्यावे. दिवसातून दोन किंवा अधिक वेळा थंड पाण्याने आंघोळ करावे. लहान मुले, घरातील वृद्ध माणसे यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. उष्माघाताचा त्रास झाल्यास तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा.